नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास कामशेत तालुका मावळगावच्या हद्दीत इसम सुभाष रतनचंद गदिया, राहणार गदिया कॉम्प्लेक्स कामशेत याने गदिया कॉम्प्लेक्स येथील एका खोलीत पेट्रोल व रॉकेल सदृश ज्वलनशील द्रव्य पदार्थांचा अवैध साठा करून ठेवला असल्याबाबत सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सदर ठिकाणी छापा टाकला असता मानवी जीवितास धोका होण्याचा संशय असतानाही सुरक्षिततेबाबत योग्य ती काळजी न घेता हयगयीने व निष्काळजीपणाने अवैध साठा केलेले सुमारे 80,300 रुपये किमतीचे 740 लिटर पेट्रोल व 105 लिटर रॉकेल मिळून आल्याने सुभाष गदिया याच्या विरोधात कामशेत पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय शेडगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस अंमलदार समीर करे, पोलीस कॉन्स्टेबल मार्कड माळवे, गारगोटे, ठाकूर, रवींद्र राऊळ तसेच तहसील कार्यालय वडगाव मावळ येथील पुरवठा निरीक्षक अधिकारी तुषार तनपुरे व पुरवठा निरीक्षक प्रकाश तनपुरे यांच्या समक्ष केलेली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.